ए, नार्या लका लय वेळ झालाय लका, अजून मालक नाही काय?
हा. हा.
हा याय ना, कवर बसायला का टाइम होऊन गेलाय का?
हा, मालकाचीच वाट बघतो.
हा. हा.
हो.
अहो.
वहिनी, लय उशीर झाला दिसतोय.
हम्म?
हा, मालक कसं यायला अजून?
हा ना. काय माहिती काय आहे ना.
तुम्ही पण आलाय का कामालाच?
हो मग, मी काय इथं बसायला थोडं आले, कामच करायला आले.
नाही, मालकाची कवर वाट बघायची काही नाही.
हा. हा मालक.
ए चले चले चले.
अय उठ.
ए
मालक आले, मालक आले.
अरे नारे, चल, तुला म्हणलं होतं ना का?
नाही नाही.
मला येड्यात काढीत काय हा?
अ मालक.
आता सुचलं का तुम्हाला ड्रम घ्यायला?
अहो मालक, कोणतं काम आहे काय आहे, काय कळालं नाही आणि कसं काय जायचं?
काल सांगितलं ना तुम्हाला मी.
नाही, ते डोक्यातच राहिलं नाही.
हा.
हा, असं का?
हा.
हा, रात्रीच्या गोंधळामुळे.
काय रात्री काय जागरण गोंधळ होता काय?
नाही नाही, हे मटण खाल्लं त्याने जास्त नाही, ती गेलं झोपून, त्यामुळे लक्षात राहील.
नाही, आमची भांडणं चालली होती.
मटण खाल्लं ना रात्री, आता आहे ना कच्चा कच ड्रम उचलायचे आणि रपा रप मारायचे.
हा. हा.
20 ड्रम मारायचे आज, 20.
जास्त मारू.
हा, मारू मारू.
हा, जास्त नाही, 20च मारायचे तर
हा, बर.
बरोबर.
एक एकरात.
चला मॅडम, वहिनी, चला कामाला.
ए,
फुलं तोडायची राहिलेत कालची.
हा तिकडे फुलं तोडायची राहिले.
अय अय भाऊ,
हा.
हा.
तुम्ही दोघं फवारा मारा, फुलं नाही तोडायची आज, परवा तोडायचे तर.
हा. अहो.
अहो, फुलं पार लासून जाते
हा.
मालक.
नाही नाही, ऐका मालक,
मालक.
हम्म.
वहिनींनी सांगितलं आम्हाला, ते नवीन कोणते कामगार येणार आहेत महिला,
हा.
हम्म.
त्यांना पण घेऊन जावा म्हणली.
वा, हा.
मालक कोण आहे, मी आहे का तुम्ही येतो भाई?
हा?
तुम्ही शिकवता का मला?
आता तसं नाही, मग वहिनीचा शब्द पाडून देऊ आम्ही.
हा.
कोणत्या वहिनीचा?
तुमची मंडळी म्हणजे आमची कोण लागणार?
ते नका सांगू मला.
मालकीन बाई.
आहे ती इथं वावरत आहे का?
नाही नाही, पण मालकीन बाईचा शब्द पडून कसा देऊ आम्ही?
हा.
तुम्हाला पगार लागतो ना?
हो.
लागतो ना.
मालकीन पगार देतो का मी देतो?
तुम्ही मालकीनचं ऐकता का नाही?
हा, मी पगारच बोलतोय.
हा.
कोण देतो पगार?
मग तुम्ही द्या.
हा, मग एक काम करा, माझं काम ऐका मग.
हा.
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 हा,
नाही नाही, एवढी फुलं राहिलेत काढून घेतली असती.
तू नको शिकू रे मला, मी माझं बघतो.
हाता सरची तेवढी पण झाली असते फुलं.
हा.
अय भाऊ चल, लय झालं तो असं निघ.
हा. अहो नाही, मॅडम चला हो.
नाही थांबे. अ,
अरे वहिनीला सेपरेट काम आहे माझ्याकडं.
वहिनी, चला पटकन.
वहिनीला सेपरेट काम आहे, कळत का तुला? हा, वहिनीला
हा काय अरे, का मालकाचं नाही ऐकायचं आपल्याला? मालकीने काय सांगितलंय?
हा.
हा.
एक काम करतो,
हा.
हा.
तुम्हाला काय करायचं ते करा.
हा.
ह्या महिन्यात तुमचा आहे ना पगारच देत नाही मी.
नको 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 मालक.
नको नको नको, तुमचं ऐक.
हा, नाही नाही, करू नका तुम्ही हाताना आणि इकडे
नाही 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 नाही, आम्ही करतो मालक.
नको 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 नको, जातो करतो करतो
काय, नका
दे इकडं.
मालक मालक.
नका तसं करू.
मग तुम्हाला सांगितलेलं कळत नाही का रे?
जातो जातो.
जातो जातो मालक.
जा म्हणतोय, हे करू का आणि ते करू का?
अरे नार्या, पुढं हो ना असा तर.
हा, चल ना तू घेऊन.
उचल ना.
जास्त डोकं नका लावू.
हा.
बरं जातो घेऊन.
जातो मालक.
आईला अंगापेक्षा बोंगा जास्त आहे. काय करायचं बोंगा आहे?
अरे
20-20 पंप म्हटल्यावर कसं रे?
हा, तू जा मी जा. हा.
मालक, मी काय काम करू?
हा, अगं, तू कशाला काय काम करती?
हा हा, काम आहे ना, काम आहे. एक काम कर, तिकडे काम आहे, चल चल.
इथं होतं ना काहीतरी काम?
अगं उठ उठ उठ. इथं नाही काम, इथं संपलं, चल.
अच्छा.
ह्या एक आहे ना, इकडं काम राहिलंय आपलं कालचं, चल तेवढं करून घेऊ.
हा. हा.
आणि असं काय नाही, निवांत करता येईल, दिवसभर काही काम नाही आपल्याला.
नाही नाही, मला काम करून घरी जायचंय.
घरी कशाला, 6 वाजेपर्यंत सुट्टी नाही आता. हा ए.
हा.
हा, बस इथं.
इथं?
हा.
मालक, काम कुठं आहे हो?
हा.
काम तर इथं काही दिसत नाहीये मला.
काम दिसत नाही?
हा.
हे काय काम?
कुठे?
बसलोय ना आपण.
हा.
बसायचंच काम आहे मग दिवसभर आपल्याला, दुसरं काय नाही.
बसायच्या कामासाठी तुम्ही मला बोलवलंय?
मग आपल्याकडे तसंच आहे, काम कमी आणि पगार लय मोठा.
मग मी तर काम करत नाही, फक्त बसते. मग तुम्ही मला पगार नाही देणार का?
हे बघ, त्या दोघाला किती पगार देतो मी हरे नाऱ्याला?
हा.
250 रुपये रोज.
हा.
तू 300 घे. काहीच काम नको करू, फक्त आहे ना माझ्या समोर बसून राहा.
म्हणजे बसून राहण्याचा पगार भेटणार का मला?
हा.
फक्त तुमच्या समोर?
तू जर आहे ना दिवसभर इथंच बसली ना, अजिबात हालायचं नाही, जायचंच नाही इथून, तुला आहे ना 500 रुपये देतो मी.
हा. मग
फक्त असं माझ्याकडे बघत राहायचं आणि मी तुझ्याकडे बघत राहीन.
काय?
हा.
असं काही पण काय बोलताय? मी का बघू तुमच्याकडं?
मी बघतो तुझ्याकडे, मग तू नको बघू.
नाही नाही, मला काम द्या. कसं मला बसायची काम नाही आवडत, मला काम द्या, मी काम करन.
मग उभा राहून बघायचं की एकमेकाकडं?
नाही नाही, शेतातली काम द्या ना, इथं काही जे काम असेल ते द्या, मला बघायचं नाहीये.
मग हे बघ, तू टेन्शन नको घेऊ ना, मी तुला काय सांगतोय हे बघ, तू एवढी सुंदर दिसायला, हा, तुला जर सांगितलं ह्या ऊसात जा, गवत काप किंवा ऊस खुरपून घे, फवारा मार, खत टाक, तुझ्या अंगाला किती लागल बरं, ते रक्त निघल ना?
हं. हम्म. हम्म. हो.
एवढ्या नाजूक हाताला जर लागलं तर मला किती त्रास होईल. हा, त्याच्यामुळे ना मला कामच सांगू वाटत नाही तुला. हा, तू फक्त बसून राहा. हा, आणि तुला आहे ना 12 महिने काम माझ्याकडे, 12 महिने.
हा का?
हा.
पण मग मालकीन बाई चिडतील ना माझ्यावर.
हे बघ, ती काही इकडे येत नाही. हा, तिचं झालंय पायाचं ऑपरेशन, तिला आहे ना बेडच्या खालीच उतरता येत नाही.
हं. हा. हा.
मग ती कशाला येईन मारायला इकडं? हा, कळलं ना?
हम्म. हं.
500 रुपये रोज फिक्स.
हम्म.
आणि अजून जर पगार लागत असेल तर थोडस अवघड काम आहे मग. करशील का पण?
नाही नाही.
म्हणजे इथं बसण्यापेक्षा थोडस फक्त उसात जाऊन बसायचं, मग 1000 रुपये देतो.
<laughs> नाही नाही, नको नको.
नको का ते? बरं ठीक, मग हे परवडतं ना तुला 500 रुपये?
हम्म. हा, हे परवडतं.
मग 1000 रुपयाचं काम का बरं?
नाही परवडत. नाही आवडत ते मला काम.
अगं हे बघ कसं असतं, नोकरी करणाऱ्याला आहे ना वाटत असतं ना मला 10,000चा पगार 15,000 व्हावं, 20,000 व्हावं.
हम्म. हम्म. हम्म.
मग तो काय करतो, काम करतो जास्त, ओव्हर टाइम करतो.
हा. हा.
तो जर ओव्हर टाइम केला ना थोडासा, म्हणजे ऊसात बसून, तर तुला पगार जास्त देतो ना मी. हा?
नको नको, ऊसात बसून बघण्यापेक्षा इथंच बसून बघते ना तुम्हाला. मला अजून तुम्ही 500 रुपये जास्त द्या.
नाही ना, मला नाही परवडत ना ते मग.
अहो, फक्त बघायचंच काम आहे ना. मग वाटलं तर मी तुमच्या घरात पण येईन आणि तुम्हाला बघत बसून चालेल का?
तसं नाही, आपल्याला जर कुणी बघितलं इथं तर काय होईन, घोटाळा होईन.
हा. हा.
म्हणजे तुला रुपये भेटायचं नाही, तुला कामावरून काढून टाकावं लागेल मला, कारण माझ्या बायकोला कळन, मग काय करायचं. त्याच्यामुळे उसात जर बसलो जाऊन आपण, कोणाला दिसणार नाही, काहीच नाही.
हो. आणि मग माझ्या नवऱ्याला माहित पडलं तर नवऱ्याला काय सांगायचं मी?
ते कशाला येईन इकडे, त्याला काय करणार आहे?
काय माझ्या नवऱ्याला माहित नाही का मी इथं कामाला आहे?
तो कशाला येईन इकडं, तो कंपनीत आहे ना.
नाही नाही, हे बघा, मला काही माहित नाही. मला नको तुमचे 500 रुपये वगैरे काही.
हा.
मला तुम्ही इथं काम द्या, मी काम करते.
बरं एक काम कर मग, हे वाय का बघ बरं डोक्यात.
छी, मला काही इथं वाकाडे ठेवलंय का तुम्ही?
अगं मग मी तेच सांगतोय ना, तुला आहे ना हे काम आहे ना सांगू शकत नाही मी, असे भांगार काम आहे ते वावरातले. तो फक्त आहे ना असं बसून राहायचं, असं मस्त बघत राहायचं, हा?
हा. हा.
हातात हात देऊन, हा?
हा.
बाकी काहीच काम नाही मग आपल्याला. हं?
सोड ना हात.
असं सोडा ना, काय पैसे कशाचे आहेत मग तुला 500 रुपये? हं?
बघायचे.
हा मग हातात हात घे ना थोडासा असा.
नाही नाही,
50 जास्त घे, 600 घे, 600 घे.
मला मी येते.
नाही नाही, तू कुठं जाती?
मी
नको का? हे बघ बरं, असं बघत राहा फक्त. हा.
हा.
बरं का नाऱ्या, आपल्याला तू 10 पंप मार, मी 10 पंप मारतो, म्हणजे दोघांचे 20 पंप होत.
हा. हा. हा, चालते चल. 20. हा हा.
आ थांब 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 थांब, लय जड झाले, थांब थांब थांब.
थांब थांब. हा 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 हा.
हा? हा?
हा.
आईला आपल्या दोघाला इकडं लावले.
कामाला.
हा, ती बाई संग तिकडं मालक तिकडं बाईला घेऊन गेलात कामाला.
हा.
म्हणजे दाल में कुछ काला है. हा.
हा, मला तर असंच वाटतंय. तिकडं आपल्याला इकडं कामाला पाठवून दिलंय आणि तिकडं त्या बाईला कामाला घेऊन गेले.
हा. हा, नक्की हे.
म्हणजे दाग में कुछ काला है.
पण असं काय काम आहे काय नो, काय माहित.
हा, त्या बाई
आज मालक वेगळ्याच मूड मध्ये दिसत होत.
असा मूड होता ना जसं.
इथून माग असा मूड कधी बघितला नव्हता, आज तर एकदमच लय
अरे मूड होता आणि विकत घेतले का आपल्याला वाटत होतं आपण आपल्याला असं बोलत होतो मालक.
हा आज. हा मग काय.
आपण विकत घेतल्या ग त्याच्याकडे असं वाटत होतं आपल्याला.
हा हा
आणि तो लय रुबाब मध्ये दिवस शायनिंग मारत होता आपल्या पुढं.
हा, रुबाब रुबाब आपल्यावर रुबाब मारत होता.
हा, रुबाब. हा, काहीतरी.
हा, मग काळ बेळ दिसतंय आपण.
हा, डाग दाल में कुछ काला है.
हा, काय करू आपण आपल्या कामाला, मग काय करायचं ते नंतर बघू आपण.
हं.
आपलं आधी काम तरी उरकून घेऊ, मग कसा काट्याने काटा काढायचा ते बघू.
हा हा.
पण ही गोष्ट कोणाला कळाली नाही पाहिजे.
पाहिजे.
हा
हा, मालकाला पण नाही आणि त्या वहिनीला पण नाही.
हा, पण हा
काटा काढू.
काटा काढायचा नाही रे बाबा, आपलं काम करू चल.
हं. हा, चला चला चला, लय जोर झाले गड्या.
हे सोन्याचे करायचे का खरे मग?
हो.
हं?
करायचे ना.
पुढच्या महिन्यात करू हा?
हा, चालेल.
भारी वाटते ते पण.
हा ना.
सोन्याचे करू हा?
हो हो, करू ना. तुम्ही मालक तुमच्या पैशानी करणार का?
काय मालक,
हा.
चांगलं काम चाललंय.
चांगलं काम चाललंय
काम
हा.
का हो वहिनी?
काम कुठे आहे का?
हा.
काम हा चालू आहे, चालू आहे काम.
हा? काम काम करताय का काय करताय हा?
कामच चालू आहे आई.
कसलं
कशाचं का? हा, गवत का?
गवत गवत काप आहे, गवत काप.
कामाच्या नावाखाली गुलू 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 काय चाललंय?
चाललंय?
कोण म्हणलं तुम्हाला गुलू गुलू?
हा हा, मग चांगलं जवळ जवळ बसला होता की तुम्ही.
हा हा,
नाही नाही, तुम्हाला कोण म्हणलं?
हा?
आम्ही लांब होतो बसलेलो.
आम्हाला सगळं माहिती आहे, कळालंय आम्हाला.
आ, कामाच्या हा
आम्ही व्हिडिओ शूटिंग काढली बघा,
काय केलं?
व्हिडिओ शूटिंग काढली का हो वहिनी?
व्हिडिओ शूटिंग काढली. वहिनी, तुमच्या मिस्टरांना सांगतो.
हा हा,
आओ, माझी काही चूक नाहीये.
ते चूक बीक काय नाहीये, आता सगळं पानिपतच्या युद्धात गेलं ते.
अहो, माझी खरंच काही चूक नाहीये. हा मालक मला इथं घेऊन बसला.
अ मालक, आता
हो
खोटं नको बोलू तू.
ओ मालक, आमच्याकडे बघा, आमच्याकडे बघा.
इकडे आहे का? हा, आता ही खबर आहे ना, खबर वहिनीकडे जाते.
वहिनींना
हो, तसं नका करू बरं,
हा,
नाही नाही,
तुम्हाला सांगतो मी.
नाही जर ये
तुम्हाला कामावर राहायचं की नाही?
वहिनीकडे जाणार
नाही नाही, काम तर राहायचंय हो.
हा, कामावर राहायचं की नाही सांगा मग.
नाही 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 नाही,
मग
राहायचे का मग?
हा
पण ही बातमी वहिनींना जाणार.
तसं काय करू नका, तुम्हाला सांगतो हा नीट मी.
हा,
हा, नाही डिलीट
डिलीट करा तो व्हिडिओ.
डिलीट करतो
करतो,
हा,
पण.
पण आमची काहीतरी सोय झाली पाहिजे.
कशाची सोय?
आता बघा, मागच्या वर्षी तुम्ही पगार लय कमी देत होता, बरोबर आहे?
हा हा,
आता पगार वाढून पाहिजे आम्हाला.
हा,
तुम्हाला मागच्या महिन्यात मी पगार वाढवलाय, हजार हजार रुपये वाढवलेत.
अहो ते गेलं मागच्या ह्याच्यात, आता नवीन नवीन
मागच्या महिन्यात, आता नवीन, आता आम्हाला
हजार हजार तरी वाढवाय पाहिजे.
आणि बघा
नाही वाढवलं की वहिनींना कळती बातमी आणि तुमच्या मिस्टरांना.
बर का, हा
अ नाही, ऐका, हे मालकाचं तुम्हाला काय करायचंय करा, पण माझ्या नवऱ्याला नका सांगू.
हा
त्याला माझ्यावर खूप विश्वास आहे.
ए, कोणालाच नका सांगू, देतो तुम्हाला वा पगार वाढून.
हा पण
हा, आणि बघा आता लय काम केल्यात बघा.
हा
हा, आणि घसा पण लय सुकला नाही, काहीतरी व्यवस्था करा आमची.
हा, लय कोरडा पडलाय, सुकलाय, सोय.
बर बर, दारूची का?
हा हा, ती कशाची माना करा, पण आज पार्टी पाहिजे तुमच्याकडून.
हा
हा
बर, त्या गावातल्या हॉटेलला जा, त्याला
हा
हा हा
फोन करून सांगतो मी. काय खायचं ते खा प्या. हा, देतो मी बिल.
हा हा
हा हा,
आणि ते व्हिडिओ डिलीट करा, पगार वाढवतो मी.
हा, ऑनलाईन ऑनलाईन बिल
नाही नाही, ऑनलाईन पाठवा
कशाच?
bill bill.
हॉटेलाचं बिल.
हा, तुम्ही जा, पाठवतो.
हा पाठवा नक्की, न तरी व्हिडिओ बर का वहिनी?
हा, अरे देतो ना बाबा.
वहिनी,
हा.
हा, काम करा नीट.
हा जा.
ए चल रे नार्या.
हा चल. अरे.
तुझ्यामुळे झालं हे सगळं. हा, तुला म्हंटल होतं ना मी आज चल म्हणून, बघितलं असतं का यांनी?
मी काय केलं मालक तुम्हाला?
अहो पण मी कसं येऊ तुमच्या सोबत आत? हा?
कसं येऊ म्हणजे तुला 1000 रुपये देत होतो ना.
मला नकोय तुमचे 1000 रुपये. तुम्ही फक्त तुमच्याकडे बघायचे मला 500 रुपये देत होते, मी त्यातच खुश आहे. 1000 रुपये नको मला तुमचे.
अगं पण आता आलो असतो गेलो असतो तर कुणी बघितलं नसतं, प्रॉब्लेम झाला नसता. हा तुला जे 1000 रुपये देणार होतो ना त्यांना द्यावा लागले ते आता.
मग माझी काय चूक आहे? मी तर इथं कामाला आले होते, तुम्हीच बघत बसले माझ्याकडं.
हा. तुझी चूक आहे, जाय तू.
मला माझे पैसे द्या, माझा इथं टाइमपास केला.
हा रुपये नाही देणार, येऊ नको आजपासून कामाला.
मला मला 500 रुपये पाहिजेत.
हा, येऊ नको, तुला कळतं का?
मी 500 रुपये घेणार नाही तर मीच खरं मालकीन बाईला जाऊन सांगल तुम्ही असं करता इथं.
हा जा. जा जा, सांग सांग.
हात लावू नका मला.
मी नाही देणार पैसे, जाय.
मी बरोबर घेते मालकीन बाईकडून तुमचं नाव सांगून. सांगा लवकर द्या आता की नाही.
मग किती लागत तुला?
500 आता बघायचे नसते, 500 द्या चला.
1000 देतो चल.
आ जा तिकडं.
1000 रुपये देतो ना.
नकोय मला.
आज चल ना बघायला.
नको.
अगं दीड की, अरे दोन की, अरे यार थांब ना.